मी अनिकेत सायकलवरून मामाच्या गावाला निघालो. मामाचं घर गावात सगळ्यात शेवटच्या टोकावर होतं. मामा जास्तीत जास्त वेळ कामानिमित्त शहरात असायचे, पण मामी नेहमी घरात असायची. हसमुख, बोलकी आणि माझ्याशी एकदम आपुलकीने वागणारी. मामाच्या घरात पाऊल टाकलं की एक वेगळाच सुगंध जाणवायचा. ओल्या मातीचा, चुलीवरच्या वाफाळत्या चहाचा आणि मामीच्या केसांतल्या मोगऱ्याच्या फुलांचा. "अरे अनिकेत, आला का? ये ये आत. मी आता गरमागरम तुझ्यासाठी भजी काढते," ती हसत म्हणाली. तेव्हा अनिकेतच्या मनात काहीतरी हलकंसं हलायचं. पहिल्यांदा फक्त तो मामीसोबत वेळ घालवण्यासाठी जायचा, पण हळूहळू त्या भेटीमध्ये काहीतरी वेगळं उमटू लागलं होतं. काहीतरी जे त्याला नीट समजत नव्हतं. त्या दुपारी पाऊस अधिकच जोरात बरसू लागला. बाहेर अंगणात पावसाच्या धारांचा गोंगाट चालू होता आणि आत स्वयंपाकघरात मामी भजी तळत होती. अनिकेत टेबलाजवळ बसून तिला काम करताना पाहत होता. तिच्या केसांवरून मोगऱ्याच्या फुलांचा गंध पसरला होता. ती गरमागरम भजी काढून ताट माझ्यासमोर घेऊन आली आणि म्हणाली, "घे, गरम आहेत. अजून बाहेर पाऊस येत आहे, म्हणून चहा पण करते." अनिकेतने पहिला भजीचा घास घेतला आणि नकळत तिच्या डोळ्यांत पाहिलं. ते डोळे नेहमीसारखे होते, हसरे, पण कुठेतरी खोलवर उबदारपणा असलेले. त्या दिवसानंतर त्याची पावलं वारंवार मामाच्या घराकडे वळू लागली. कधी तो लहानसहान कारण काढून, कधी पुस्तक आणायला, कधी एखादं काम करून घ्यायला. पण खरं कारण फक्त एकच होतं, तिला भेटायचं. एका संध्याकाळी सूर्यास्ताच्या केशरी प्रकाशात अंगणात ते दोघं बसले होते. मामीने हातातला विणकामाचा गोळा थांबवून विचारलं, "तुला इथे यायला एवढं आवडतं का रे?" अनिकेत थोडा गोंधळला, पण हसत म्हणाला, "इथे आल्याने कसंतरी मन शांत होतं. तुम्ही आहात ना म्हणून." मामी क्षणभर काहीच बोलली नाही. फक्त त्याच्याकडे पाहून हलकीच हसली. त्या नजरेत एक न बोललेलं गुपित चमकत होतं. आणि ते दोघेही ओळखत होते, पण व्यक्त न करता फक्त जपून ठेवत होते. दिवस मागे मागे सरकत होते आणि अनिकेतचं मामाच्या घरात जाणं आता गावात कुठल्याही नवीन वाटेनाच झालं होतं. पण अनिकेतसाठी प्रत्येक भेट ही खासच असायची. मामीशी भेटलं की तिच्याशी गप्पा, तिचं हसणं आणि छोट्या छोट्या गोष्टींतून दाखवलेली आपुलकी, हे सगळं त्याच्या मनात हळूहळू घट्ट गुंफत होतं. एका रविवारी दुपारी पाऊस थांबला होता. घराच्या ओसरीत बसून मामी लिंबाचं सरबत बनवत होती. अनिकेतने सरबत घेतलं आणि हळू आवाजात विचारलं, "मामी, तुम्ही नेहमी एवढं हसत राहता, राग कधी येत नाही का?"
ती थोडी हसली आणि म्हणाली, "राग येतो रे, पण जो माणूस आपल्यावर मनापासून प्रेम करतो, त्यावर राग धरता येत नाही." हा वाक्य त्याच्या मनात खोलवर कोरलं गेलं. त्याला जाणवलं की ती फक्त मामाची पत्नी नसून त्याच्या आयुष्यातली एक अशी व्यक्ती झाली आहे, जिने त्याचं मन वेगळ्याच प्रकारे जिंकलं आहे. दिवस जसेजसे जात होते, तसंतसं त्यांचं नातं एक न सांगता येणारं, पण दोघांनाही समजणारं बनत चाललं होतं. मामी जेव्हा चहा देत होती, तेव्हा अनिकेतच्या बोटांना तिचा हलका स्पर्श जाणवायचा आणि दोघेही काही न बोलता फक्त नजरेतून सगळं सांगून टाकायचे. एका संध्याकाळी गावात वीज गेली होती. ओसरीवर मेणबत्तीच्या प्रकाशात दोघे बसले होते. पावसाचा मंद आवाज, दूरवरच्या बेडकांची नजर आणि त्या उजेडात मामीचा चेहरा. आणि अनिकेतने शांतपणे तिच्याकडे पाहिलं आणि हलक्या हसण्यात म्हणाली, "तू किती मोठा झालास रे. पण अजूनही डोळ्यात तीच निरागसता आहे." त्या क्षणी त्याला वाटलं की हा क्षण कायम थांबून जावा. पावसाळा संपून गावात दिवाळीचं वातावरण यायला लागलं. रस्त्यांवर रांगोळीचे रंग, दुकानात दिव्यांच्या माळा आणि हवेत गोड पदार्थांचा सुवास पसरला होता. अनिकेत एका संध्याकाळी मामाच्या घराकडे निघाला. ओसरीत मामी दिव्यांची माळ लावत होती. आणि त्या क्षणी ती जणू एखाद्या दिव्यांच्या आरतीतून उतरलेली भासली. "अरे आला? बघ ना, नीट लागलेत का दिवे?" ती विचारत होती. अनिकेतने उभं राहून पाहिलं आणि हलकंसं हसत म्हणाला, "छान लागलेत, पण तुमच्या हसण्याइतकं नाही." मामी थोडीशी लाजली, पण काही बोलली नाही. तिने त्याला फराळाचा डबा दिला आणि दोघं अंगणात बसले. दिव्यांच्या उजेडात त्यांचं बोलणं हलकं पण मनात भिडणारं होतं. भूतकाळाच्या आठवणी, थोडं हसणं, थोडी मजा घेत होते. जेवणानंतर अनिकेत घरी निघायला लागला, तेव्हा मामीने त्याच्या हातात एक लहान पॅकेट दिलं. "हे तुझ्यासाठी आहे. दिवाळीचं गिफ्ट." त्याने पॅकेट उघडलं, तर आत एक सुंदर वही होती. वहीच्या पहिल्या पानावर लिहिलं होतं, "काही नाती शब्दात नसतात, पण ती मनात कायम राहतात." अनिकेत तिच्याकडे पाहून फक्त हसला. त्या नजरेत त्याचं सगळं उत्तर होतं. तो वळून घरी चालत गेला. पण त्याच्या मनात मामीसोबतचे ते क्षण कायमचे उजळून राहिले. शुद्ध, सुंदर आणि मनात ऊब देणारे. दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी गावात फटाक्यांचा गडगडाट सुरू होता. अनिकेत पुन्हा मामाच्या घराकडे गेला. अंगणात मामी रंगीन फुलझड्या पेटवत होती. तिच्या चेहऱ्यावर त्या उजेडात एक वेगळीच तेज दिसत होती. ती त्याला म्हणाली, "ये बघ, किती सुंदर दिसतंय." अनिकेत तिच्या जवळ गेला. दोघेही हातात हात घालून एक फुलझडी पेटवत उभे राहिले. त्या क्षणी ना फटाक्यांचा आवाज ऐकू येत होता, ना आजूबाजूचा गोंगाट. फक्त त्या उजेडात एकमेकांच्या डोळ्यात दिसणारं न सांगितलेलं आपलेपण. फुलझडी विझत आली, तेव्हा मामीने त्याच्याकडे पाहून हळूच म्हणाली, "तू आला की घरात एक वेगळीच उजळ येतो, अनिकेत."
त्याने हलकं हसत उत्तर दिलं, "तो उजेड तुम्हीच आणला आहे माझ्या मनात." क्षणभर दोघेही काही बोलले नाहीत. फक्त त्या दिवाळीच्या प्रकाशात, गंधाडलेल्या हवेत त्यांच्या नजरेतून एक न सांगता येणारं वचन उमटलं. ते नातं जपायचं, कुणालाही न दुखवता, मनात कायम ठेवायचं. अनिकेत निघून गेला, पण मामीच्या डोळ्यांत ते स्मित त्याच्यासोबत आयुष्यभरासाठी राहिली. त्या दिवाळीच्या रात्री त्या दोघांच्या मनात एकाच गोष्टीची जाणीव झाली. काही नाती शब्दांपेक्षा भावनांनी लिहिली जातात आणि ती सर्वात सुंदर असतात. स्टोरी आवडली असेल तर कॅप्चर रोमँटिक स्टोरी या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.